नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेचा वर्धापन दिन आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी नव्या शाखा विस्तारासही मंजुरी देण्यात आली आहे. सदर पतसंस्थेनं नुकतंच एका पतसंस्थेचं विलिनीकरण करून घेतलंय, त्यामुळं दोन नव्या शाखा सुरू करण्यास मंजुरी मिळाली आहे. त्यामधील एक शाखा गणेशनगर सांगली इथं तर दुसरी शाखा हातकणंगले तालुक्यातील रुई इथं सुरू होणार आहे. दरम्यान यापूर्वी मंजुरी मिळालेल्या गोकुळ शिरगाव, उचगाव, कराड आणि वारणा कडोली अशा सहा शाखा नव्यानं सुरू होणार आहेत. या पतसंस्थेचा शाखा विस्तार आता सत्तर शाखांपर्यंत होणार असल्याची माहिती चेअरमन रावसाहेब पाटील यांनी दिली आहे. यावेळी व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोक सकळे, संचालक advocate S P Magdum, doctor Ramesh Dhabu, A K Chougule, Vasantrao Navale, doctor S B Patil, doctor Chetan Patil, Shrimati Bharti Chopde, Chandan Ketgale, doctor Narendra Khade, Lalasaheb Thote आणि मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल मगदूम यांच्यासह इतर अनेक मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते. पाहूया.